लग्नाचं खोटं आश्वासन देऊन एका तरुणीवर बलात्कार केल्याच्या आरोपाखाली नागपुरातील कपिलनगर पोलिसांनी एका तरुणाला अटक केली आहे. कपिलनगर पोलीस स्टेशन हद्दीतील एका हॉटेलमध्येच हा गुन्हा घडला आहे. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार आरोपीचं नाव प्रशांत मराठे आहे. 26 वर्षीय महिलेची इंस्टाग्रामद्वारे त्याच्याशी मैत्री झाली. त्यानं लग्नाचं खोटं आश्वासन देऊन तिला कपिलनगर परिसरात एका हॉटेलमध्ये नेऊन तिच्यासोबत शारीरिक संबंध प्रस्थापित केले. महिलेनं लग्नाबाबत त्याला विचारणा केली असता तो टाळाटाळ करू लागला. त्यानंतर तिनं पोलिसात तक्रार दाखल केली. पोलिसांनी त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे आणि त्याला अटक केली आहे. पुढील तपास सुरू आहे.
त्यामुळे सदरची जी पीडित मुलगी आहे तिने पोलीस स्टेशनला कंप्लेंट दिली आणि त्यावरून जो आरोपी आहे प्रशांत अनिल मराठे याच्या विरुद्ध कलम 69 BNS अन्वये आम्ही गुन्हा दाखल केला असून त्याला ताब्यात घेतलेला आहे. माननीय कोर्टासमोर काल आम्ही त्याला पेश केले होते आणि त्याला पुढील 4 दिवस PCR मंजूर केलेला आहे. यामध्ये सदर आरोपीने जी पीडित आहे हिच्यासोबत जे अनैतिक संबंध केलेले आहेत, कुठे कुठे झालेले आहेत याचा आम्ही सखोल तपास करणार आहे. सोबतच यामध्ये त्यांचे आणखी कोणी साथीदार आहेत का याचा पण आम्ही कसून शोध घेत आहोत.